तुमचा पण चहा पांचट होतो का आणि पातळ होतो का? मग ही ट्रिक नक्कीच ट्राय करा. 1 टेबलस्पून पाणी टाकायचे आणि जेवढी तुम्ही चहाला साखर टाकताय तेवढीच टाकायची आहे आणि मस्त अशी मेल्ट करून घ्यायची आहे. असं केल्याने तुमचा चहा मस्त दाटसर होतो आणि पातळही होत नाही. चहा पावडर टाकून घ्या. वेलची पूड टाकून घ्या. आता याच्यात दूध घालून ठेवूया. मस्त असं दाटसर दिसतोय चहा.